नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. राहुल अनारसे.
बरं, शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय विकायला आणला आज?
आज कालवडीत आपल्याकडे आपल्याकडं सहा.
किती कालवडी विकायला आणल्यात? सहा कालवडी आहेत. सगळे आदत कालवडी दिसतात.
हा, आदत दुसऱ्या.
बरं, आदत आणि दुसऱ्या आहेत का?
हा.
बरं बरं, किती कालवडीत विकायला?
आता सध्या तर दहा होत्या, चार झाल्यात विक्री, सहा राहिल्यात.
सहा राहिलेले आहेत.
हा.
बरं, चार एकाच माणसाने नेल्या का कसं काय, का फोडून फोडून नेलं?
हाय, नाही एकानीच नेल्या.
एकानेच नेलं.
हा.
बरं, सरसकट काय किंमत सांगता याची?
ह्यांची ह्यांची अठराच्या भावाने.
हा, अठराच्या भावाने.
हा.
बरं बरं, आदत बी आणि दुसऱ्या बी कसं बी?
दुसऱ्या बी मिक्स.
बरं बरं, क- काय कमी जास्त होईल की?
व्यवहाराला बसल्यावर तरी कमी जास्त होतं ना. हा, होय.
बाजार कसं आहे आजचा?
आता सध्या तरी म्हणजे गेल्या पंधरा दिवसात हा, आता आहेत.
कालवडीला बाजार आहेत का असं मला म्हणायचं आहेत ना?
हा.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन्न सत्तावीस एक्केचाळीस.
अं, घरी बी विकायला असतात कालवडी?
हा, असतात गोट्यावर.
मग अं, करपडी फाटे अं, अं, तिथं फक्त कालवडीच असतात का व्यायला झालेल्या आहेत त्या सगळ्या कालवडीमध्येच काम करता?
करपडी फाट्याजवळ गोटा आहे आपला, रोडलाच आहे. हा, कालवडीच कालवडी नाही नाही कालवडी. हा, लागू व्हायच्या मापाच्या कालवडी भेट.
लागू व्हायच्या मापातल्या शेतकऱ्याच्या घेता बिन, शेतकऱ्यांना विकता बी.
हा
चालतंय. आमच्या शेतकरी बांधवांनी काय फोन बिन केलं तर त्यांना व्यवस्थित देऊ शकता?
हा, डिस्काउंट भेटणार शंभर टक्के.
हां, शंभर टक्के.
हा हा.
चालेल चालेल. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा अजून.
अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन्न सत्तावीस एक्केचाळीस.
अं, दुसरा असला तर अजून एखादा सांगा.
शहाण्णव झिरो चार पन्नास त्र्याण्णव अडतीस.
चालतंय चालतंय. ह्याचा व्हॉट्सअप नंबर आहे ह्या दोन.
हा, सगळे सगळे.
चालेल, धन्यवाद. हा.